नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सहर्ष स्वागत आहे आपल्या Nokri Maharashtra YouTube चॅनलवर. मित्रांनो, बार्टीमार्फत एक घोषणापत्र जाहीर झालेले आहे, त्याची माहिती आपण संपूर्णपणे जाणून घेऊया. आणि जे विद्यार्थी S T, O B C, N T, V J, E W एसचे विद्यार्थी असेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे मित्रांनो. या बार्टीमार्फत मित्रांनो U P S C, M P S C, I B P S, banking S सगळ्या स्पर्धांसाठी बासष्ट हजार ते एक लाख बावीस हजारपर्यंत थेट रक्कम आपल्याला या बार्टीमार्फत मिळत असते मित्रांनो. तुम्ही जर एस टी कॅन्डिडेट असेल मित्रांनो, तुमच्या टाटी योजना आहे मित्रांनो. तुम्ही जर एस सी कॅटेगरीचे विद्यार्थी असाल तर मित्रांनो तुमच्यासाठी बार्टी ही योजना आहे मित्रांनो. आणि तुम्ही ओबीसी असाल तर तुमच्यासाठी महाज्योती आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि तुम्ही ओपन कॅटेगरीचे असाल तर तुमच्यासाठी सारथी ही योजना आहे मित्रांनो. चला आपल्या व्हिडिओकडे वळूया मित्रांनो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे यामार्फत एक घोषणा जाहीर झालेली आहे मित्रांनो, ते आपण संक्षिप्तपणे खाली बघून घेऊ. बघा मित्रांनो, घोषणापत्रामध्ये काय लिहिले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय संशोधन अधिशास्त्र वृत्ती B A N R F विषय सुधारित हेल्पलाईन नंबर या संदर्भाचा हा घोषणापत्र जाहीर झालेला आहे मित्रांनो. हा मोबाईल नंबर बार्टी संकेतस्थळावर प्रकाशित करण्यात आला होता. सदर नंबर बदल करण्यात येत असून विद्यार्थ्याच्या समस्या निराकरण करण्यासाठी व्हॉट्सॲप नंबर या नंबरवर आपण व्हॉट्सॲप मेसेज करावा. त्याचसोबत बार्टी कार्यालयाच्या वतीने हेल्पलाईन नंबर क्रमांक हे नंबर सुद्धा दिले आहे मित्रांनो. तसेच तुम्हाला ईमेल सुद्धा या आय डीवर संपर्क तुम्ही करू शकता मित्रांनो. म्हणजे हे जे घोषणापत्र आले आहे, तुमची जर काही डाऊट असेल, काही प्रश्न असेल, तुम्हाला या नंबरवर कॉन्टॅक्ट करता येईल. कारण अगोदर जे बार्टीचा नंबर होता तो संकेतस्थळावर हा नंबर होता मित्रांनो, परंतु आता त्यांनी व्हॉट्सॲप नंबर चेंज केला आहे आणि त्यांनी हा नंबर टाकलेला आहे. आणि त्याचप्रमाणे ते हेल्पलाईन नंबर होते ते सुद्धा इथे चेंज केलेले आहे आणि हा व्हॉट्सॲपचा नंबर आहे. तर मित्रांनो, हेच महत्त्वाची जाहिरात तुम्हाला सांगायची होती. तर अशाच माहितीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि याची तुम्हाला पी डी एफ हवी असेल आणि सगळ्या स्पर्धा परीक्षेचे नोट, पुस्तक आहे, पी डी एफ आणि प्रियर क्वेश्चन तुम्हाला हवे असेल तर माझं टेलिग्राम चॅनल नक्कीच फॉलो करून घ्या. टेलिग्रामचे नाव आहे Nokri Maharashtra, लगेच तुम्ही फॉलो करून घ्या. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये अशाच चांगल्या उपयुक्त माहितीसोबत. तर ठीक आहे मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.